गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 6 फेब्रुवारी 2025. तिथी आहे माघ शुद्ध नवमी, शके 1946. वार आहे गुरुवार. रोजच्या प्रमाणे शेजारच्या बागेत फिरायला आलेलं आहे. आज <clears throat> निफ्टीची सुरुवात ही पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे आणि फारशी काही हालचाल त्याच्यामध्ये आज होईल असं वाटत नाही. मोस्टली कालची जी लेवल होती त्याच लेवलच्या आसपास निफ्टी फिरत राहील असं एकंदरीत चित्र वाटतंय. हे काही प्रेडिक्शन नाही आहे, हा केवळ अंदाज आहे. निफ्टीमध्ये काय वाटेल ते घडू शकतं. <laughs> निफ्टी प्रेडिक्ट करणं आजपर्यंत कोणालाही जमलेलं नाही आहे आणि ते जमणं शक्य नाही आहे. तर उद्या RBI आपल्या रेट कट संबंधी काय करतंय हे बघू. रेट्स हे जर 25 बेसिस पॉईंटनी खाली आले तर आपल्याला आपलं शेअर मार्केट वाढण्याची शक्यता खूप मोठी आहे. काल आपले तिन्ही सेक्टर डाऊन होते, IT, consumption आणि FMCG. FMCG मधले तर काही शेअर घेण्याच्या परिस्थितीतले होते, त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. म्हणजे काही लोकांनी कदाचित शेअर विकतही घेतले असतील, जे खाली आलेले असतील, तुमचे ठरवलेले शेअर्सपैकी जर का खाली आलेले असतील तर ते विकतही घेतले असतील. विकत घेण्यासंदर्भात फंडा आपण पाहिलेला आहे. लो पी म्हणजे 30च्या आसपासचा पी हा पहिला क्रायटेरिया. सेल्स नेहमी वाढता पाहिजे हा दुसरा क्रायटेरिया, आणि प्रॉफिट वाढता पाहिजे हा तिसरा क्रायटेरिया. तर प्रत्येक तिमाहीला कंपनीचे रिझल्ट डिक्लेअर होतात, त्या डिक्लेअर रिझल्ट्सकडे लक्ष ठेवायचं आणि हे क्रायटेरिया बघायचे. हे क्रायटेरिया कुठनं बघायचे तर तुम्हाला screener.in नावाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. अजूनही बरंच काही असतं.
पण या तीन गोष्टी जरी पाहिल्या तरी चांगला आहे नाही हे तुम्हाला त्यावरून कळू शकतं. अति मोठाले शेअर विकत घ्यायच्या भानगडीत पडायचं नाही, कारण हे शेअर वाढणं हे खूप अवघड असतं आणि त्याला स्वतःचंच वजन इतकं असतं की ते पेलवणं खूप जड जातं आणि त्यातून वाढ करायची म्हणजे अजून अवघड गोष्ट आहे. त्या दृष्टिकोनातनं अति मोठे शेअर्स जे आहेत म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर, एशियन पेंट्स, हे थोडक्यात जे 1 लाख कोटीला पोचलेले शेअर आहेत, 1 लाख कोटी ज्यांचं भाग भांडवल झालेलं आहे, शेअर मार्केटचा प्राइस टोटल नंबर ऑफ शेअर्सनी गुणलं की भाग भांडवल येतं, तेही screener.inवर दिलेलं असतं. तर हे जर का 1 लाख कोटीच्या आसपास झालेलं असेल तर तो शेअर दसपट होणं हे खूप अवघड आहे. म्हणजे 1 लाख कोटीचे 10 लाख कोटी करणं खूप अवघड आहे. पण ज्यांचं मार्केट आहे 5,000 कोटी रुपये, 10,000 कोटी रुपये, यांना 50,000 कोटी रुपये, 1 लाख कोटी रुपये करणं हे त्या मानाने सहज म्हणजे साध्य होणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांचा शेअरचा भावही 10 पट ते 50 पट, 100 पट होऊ शकतो. ह्यात एक जरी तुमच्या हातात चांगली कंपनी सापडली आणि त्या शेअरनी 25-50 पट केले की you R through. आपण असं धरू तुमचं भांडवल आहे 30 लाख, तुम्ही त्याच्यामध्ये 2-2 लाखाचे शेअर्स विकत घेतले आणि 15 कंपन्या विकत घेतल्या. 15तली एकच कंपनी खूप चालली, म्हणजे ती साधारणतः 30-40 पट झाली, तर तुमच्या पोर्टफोलिओची किंमत ही त्या एकट्या शेअर्समुळे ही जवळजवळ जाणार आहे 1 कोटी. 30 लाख तुमचं भांडवल होतं, तर तिपटीने वाढ झाली. शिवाय इतरही शेअर्स तुम्ही निवडलेले चांगले असल्यामुळे तेही काही गप्पा बसलेले नाही आहेत, <laughs> तेही दुप्पट तिप्पट चौपट पाचपट झालेलेच असणार आहेत. आणि काही शेअर होतील 10 पट, काही होतील 5 पट, काही होतील दुप्पट तिप्पट. तर अशी सरासरी म्हणली तर तुमचे हे 30 लाखाचे 1.5-2 कोटी व्हायला काही फार वेळ लागणार नाही. फार वेळ लागणार नाही म्हणजे वेळ लागणारच आहे, पण अति मोठा वेळ लागणार नाही. नाही तुम्ही धरून चाला की 5 वर्ष कालावधीमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी रिटर्न्स त्याच्यामधनं चांगला मिळू शकतो. 5 वर्ष ही सरासरी झाली. जनरली निफ्टी जर का वर जात असेल तर ह्या गोष्टी इमटेरियल आहेत. तुम्हाला तुमचं चांगला रिटर्न मिळाल्याची कारण आहे. तो रिटर्न कमी जास्त होऊ शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. बरं, काल आपण पाहिलं तर सोनं चांदी हे दोन्हीही वर होते. इनफॅक्ट आपलं जे टार्गेट आहे 86,000चं, तर त्याला कालच टच करतोय का काय अशी परिस्थिती आलेली होती सोन्यामध्ये. सोनं 85,000पर्यंत वर गेलं आणि नंतर आज ते थोडंसं खाली पडलेलं आहे. 85,500पर्यंत खाली आलेलं आहे. चांदी ही 96-97ला आलेली आहे. तर चांदीकडे फक्त बघायचं आहे. सोन्यामध्ये अजूनही विक्री करायची नाही आहे, कारण याला कारण ट्रम्पच्या कोलांट्या उड्या आहेत. त्याच्यामुळे जागतिक मार्केट हे घाबरलेलं आहे. सोन्यात खरेदी जबरदस्त चालू आहे, त्याच्यामुळे सोनं वर चाललेलं आहे. आणि जोपर्यंत या उड्या चालू राहतील तोपर्यंत सोनं वरच जात राहणार आहे. आणि ह्या उड्या थांबल्या ट्रम्पच्या, जागतिक मार्केटमधली उलटापुलट थांबली, ती थांबायला अजून बराच वेळ आहे. आणि आत्ताशी <laughs> ट्रम्पनी टेरिफच्या बाबतीत थोडंसं डोकं वर काढलंय. इल्लिगल मायग्रंट जे आहेत त्यांच्या बाबतीत थोडं डोकं वर काढलेलं आहे. आणि आत्ता तो शिरलाय इराणमध्ये, तर अजून चेचनियामध्ये त्याला चेचनिया रशिया युद्धामध्ये शिरायचं आहे. ते अजून एक मोठं कोड आहे की तो हे कधी करणार आणि काय करणार. त्यामुळे सोन्यातली वाढ होत राहणार. त्यानंतर चायनानी अजून काही त्याच्यामध्ये युक्त्या वगैरे केल्या आहे, परत अजून वर जायला स्कोप आहे. त्याच्यामुळे आत्ता तरी सोनं विकायचं नाही आहे. बघू, 1 लाखाला पोचलं तर आपल्याला आनंदच आहे. होप सो तुम्ही मागच्या महिन्यातले व्हिडिओ पाहून सोनं खरेदी केलेलं असावं. तर लक्ष ठेवा शेअर मार्केटकडे.
वर जाणारच आहे. मार्केटमध्ये काहीतरी अघटित नाही घडलं तर शेअर मार्केट हे वरच जाणार आहे. हळूहळू जाईल, एकदम जाईल अशातला भाग नाही. तर ते जे वर जाणार आहे हे तुम्हाला फायदेशीर पडू शकतं आणि आपल्या शेअर्सचे भाव त्याच्यामध्ये वाढू शकतात. कुठले शेअर घ्यायचे, कसे घ्यायचे हे मी पूर्वी अनेकदा सांगितलं आहे. माझ्या पूर्वीचे व्हिडिओज बघा, तुम्हाला ते कळेल. आणि असे शेअर्स निवडून ठेवा की जे चांगले आहेत, ज्याला मरण नाही. अतिदिग्गज कंपन्यांचे शेअर घेऊ नका आणि ते वाढायला मर्यादा आहेत आणि जर त्या मर्यादा आपल्याला क्रॉस करता आल्या नाहीत तर ते शेअर फारसे वाढणार नाही. तेही वाढणार आहेतच, पण त्याला वाढायला जो कालावधी लागेल तो मोठा लागेल. आणि आपल्याला असा कालावधी पाहिजे की आपल्या आयुष्यात आपल्याला त्या पैशाचं एन्जॉयमेंट घेता आली पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातून आपण जर का पाहिलं तर आपल्याला साधारणतः 5 ते 10 हजार कोटी रुपये मार्केट कॅप असलेल्या, 20,000 कोटी रुपये, अगदी डोक्यावरनं पाणी 30-35 हजार रुपये कोटी, 30-35 हजार कोटी रुपये मार्केट असलेल्या मार्केट कॅपसुद्धा आपल्याला चालणार आहे. तर लक्ष ठेवा मित्रांनो शेअर मार्केटवरती. जे शेअर पडलेले आहेत, तुमच्या भावापेक्षा 5% खाली आलेले आहेत, हे शेअर थोड्या थोड्या क्वांटिटीत विकत घ्या. आत्ता माझे सुद्धा शेअर 75% विकत घेतलेले आहेत, 25% मी राखून ठेवलेले आहेत पैसे. जर चुकून माकून काहीतरी गडबड झाली आणि शेअर मार्केट धप दिशेने पडलं तर त्याच्यासाठी पण तरीसुद्धा जर माझे शेअर्स हे 5% खाली आले कुठलेही, तरी मी ते विकत घेत असतो. ETFकडे लक्ष ठेवा. म्हणजे आता आपण IT consumption, FMCG, ETF आणि सोनं चांदी एवढं सगळं पाहिलेलं आहे. पूर्वी आपण दोनच आयटम बघत होतो, रादर तीन, की ETF हा सोनं चांदी या ETF मधलाच भाग आहे. आपण सोनं चांदी या ETF मधनंच विकत घेतो. सोन्याचा ETF आहे, चांदीचा ETF आहे. ETF म्हणजे काय हे तुम्ही गुगल सर्च करून बघा किंवा माझे पूर्वीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये समजून सांगितलेलं आहे ETF म्हणजे काय.
आता आपण त्याच्यामध्ये IT आणि कन्झम्पशन हे ॲड केलेलं आहे, FMCG add केलेलं आहे. तर हे शेअर आता घेण्याच्या परिस्थितीत आहेत. बाकी शेअर वरच्या लेवलला आहेत, त्याच्यातही तुम्हाला एखादा शेअर सापडला चांगला तर घ्यायला हरकतच नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, मार्केटवर लक्ष ठेवा. उद्या आपल्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे. उद्या RBIचे गव्हर्नर रेट कट करत असतील तर आपलं मार्केट तुफानी वर जाईल. हे 24,000 उद्या क्रॉस करू शकेल. जर रेट कट नाही केलं तर मात्र मार्केट पडेल. पडलं तरी ते 23,500 पर्यंत राहील. <laughs> तर काय काळजी करायचं कारण नाही. विश्वास ठेवायचा स्वतःवरती, अभ्यास करायचा शेअर मार्केटचा. टिप्स घ्यायच्या नाहीत. टिप्स म्हणजे कुठल्या टिप्स? की अमुक अमुक शेअर आहे तो आत्ता 5 रुपयाला मिळतोय आणि तो पुढं 5,000 होणार आहे, ही झाली टिप. तर ह्या टिप फालतू असतात आणि बहुतेक वेळा खोट्या ठरतात. बहुतेक वेळा नाही, 99.99% या खोट्या असतात. जर तसं असेल, 5 रुपयाचा शेअर जर का 5,000ला जाणार असेल तर त्याला तुम्हाला सांगायची काय गरज आहे, हेही लक्षात घ्या. त्याला काहीही अडलेलं नाहीये तुम्हाला सांगायची. तो स्वतः गुपचूपपणे 5 रुपयाचा शेअर विकत घेत राहील. तुम्हाला जर का सांगितलं त्यांनी तर तो 5 रुपयाचा शेअर ऑटोमॅटिकली 10 होईल. म्हणजे त्याला स्वतःला पुढे 10 रुपयांनी विकत घ्यावा लागेल तो. मग काही दिवसांनी तो 20 रुपयाला जाईल. मग त्याला स्वतःला 20 रुपयांनी विकत घ्यायला लागेल. मग स्वतःच्या पायावर असा धोंडा कोणी माणूस पाडून घेतं का, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यांनी ऑलरेडी हे शेअर्स विकत घेतलेले आहेत. हे 5 रुपयाच्या खालीच त्यांनी विकत घेतलेले आहेत. आणि जेव्हा तुम्हाला तो सांगत राहील, पब्लिसिटी करत राहील, तेव्हा तो 5चा 10 होणार, 10चा 15 होणार, 15चा 20 होणार. आणि ज्यावेळेस तो 20 होईल त्यावेळेस तो स्वतःचे शेअर्स हे ऑफलोडिंग करायला सुरुवात करेल आणि 15 ते 20च्या रेंजमध्ये तो प्रॉफिट कमवून मोकळा होईल आणि नंतर त्या शेअरला खरेदीदारच कोणी नसतील आणि तुम्ही अडकून पडाल. म्हणजे रॅदर तुमचे पैसे हे 5 रुपयांनी किंवा 10 रुपयांनी जरी तो शेअर्स तुम्ही घेतला तरीसुद्धा तो नंतर 5-10 पैशावर येण्याची शक्यता अति मोठी असते आणि तुमचे सगळे पैसे वाया जातील त्याच्यामध्ये. त्यामुळे ह्या टिप खोट्या असतात. तर टिपवर जाऊ नका, स्वतः अभ्यास करा. थोडा अभ्यास करायला काही फार मेहनत लागत नाही. दिवसातलं तुम्ही 15-20 मिनिटं जरी काढली तरी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या ज्ञानात खूप भर पडू शकतं. मी वाटल्यास या डिस्क्रिप्शनमध्ये आज एक दोन पुस्तकांची लिंक पण देतो की जी पुस्तकं तुम्हाला अभ्यासासाठी उपयोगी पडू शकतात. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे अशा साईट्सवरती ही पुस्तकं अवेलेबल आहेत. चांगल्या चांगल्या लेखकांची जी म्हणजे कायम टिकणारे जे तत्व आहेत त्याच्यावरती असलेल्या पुस्तकांची लिंक टाकतो मी, तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. चला तर मग शेअर मार्केटवर लक्ष ठेवा आणि उद्याच्या सत्राला आपण परत भेटू. होप सो मार्केटमध्ये 25% रेट कट होईल आणि तो जर का रेट कट झाला तर आपलं मार्केट वर जाईल आणि आशा करू आपलं मार्केट वर जाईल. चलो, good day, bye bye, see you.